गुंतवून टाकणारी शांतता, झाडांनी वेढलेली एक पवित्र जागा, पुण्याच्या बाहेर असलेलं एक गूढ आणि रमणीय स्थान रामदरा मंदिर. पुण्यापासून अवघ्या पंचवीस किलोमीटर अंतरावर लोंणी काळभोर गावाजवळ वसलेलं रामदरा मंदिर हे केवळ एक मंदिर नाही, तर एक आध्यात्मिक अनुभव आहे. या मंदिराचं पुनरुत्थान एकोणीसशे सत्तरच्या दशकात धुंदी बाबा म्हणजेच देवपुरी महाराज यांनी केलं. येथे मुख्य देवता आहेत शिव आणि पार्वती. पण विशेष बाब म्हणजे येथे राम, लक्ष्मण, सीता आणि रावण यांच्या देखील मूर्ती आहेत. म्हणूनच याला रामदरा हे नाव लाभलं आहे. मंदिराभोवती एक सुंदर तलाव, नारळ आणि पिंपळांची झाडं आणि सतत गारवा देणारं वातावरण हे सर्व मिळून हे स्थळ एक ध्यानधारणा आणि शांतीसाठी उत्तम बनतं. आपण मंदिरात प्रवेश करताच शिवलिंग, नंदी, गणेश आणि अनेक संतांच्या मूर्ती आपल्या मनाला स्पर्श करतात. इथे पक्षीप्रेमी, छायाचित्रकार, योग करणारे आणि निसर्गप्रेमी यांना हे ठिकाण खास आवडतं.
तुम्ही येथे खाजगी वाहनाने सहज पोहोचू शकता. मंदिर सकाळी सात ते संध्याकाळी पाच पर्यंत उघडं असतं. पावसाळा आणि थंडीचा काळ हे येथे भेट देण्यासाठी सर्वात सुंदर दिवस मानले जातात. जर तुम्हाला भक्ती, निसर्ग आणि शांततेचा अनुभव घ्यायचा असेल तर रामदरा मंदिर ही जागा एकदा तरी भेट द्या.